ती माझी बहीण, व्हिडिओ काही नाही, धस म्हणाले, मी धुतल्या तांदळासारखं आयुष्य जगलोय. बीड हत्याकांड प्रकरणी राज्य सरकारकडून आता न्यायालयीन चौकशी सुरू केलेली आहे. त्यामध्ये कमिटी नेमण्यात आल्याने बीडमधील घटनेचा तपास अधिक गतिमान झाला आहे. आधी CID, पुन्हा SIT, आता न्यायालयीन चौकशी सुरू असलेल्या आरोपींचे पाय आणखीन खोलात गेलेले आहेत आणि त्यातच खंडणीतील आरोपी वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आणि संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख यांनी तपासावर समाधान व्यक्त केले. दुसरीकडे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक करत तपास योग्य दिशेनं सुरू असल्याचं म्हटलंय आणि त्यातच विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. यावेळी वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिली यांनी केलेल्या आरोपावर आपण बोलणार नसल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्री devendrafadnavis आज ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना भेटतील, त्यानंतर ते दावोसला जाणार. त्याआधी निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. न्यायालयीन चौकशीवर त्यांनी भाष्य केलंय. एखादी तरी त्रुटी पोलिसांकडून राहिली तरी न्यायालयीन चौकशीत ती राहू शकत नाही. त्यामुळे सगळे आकावाका सगळे फासावर जाण्यासाठी न्यायालयीन चौकशीमध्ये फायदा होईल. त्यामुळे ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण व्हावी असंही आमदार धस यांनी म्हटले. तर आक्का सोपा नाही, त्याच्याकडे 17 मोबाईल होते. नवीन माहिती तुम्ही सांगितली की अमेरिकेतला सिम वापरत होता, तो ठराविक लोकांना काही रक्कम प्रत्येक महिन्याला पाठवत होता, यावरून समजून जा असं म्हणून नाव न घेता सुरेश धस यांनी अप्रत्यक्षपणे मोठ्या आकाकडे इशारा केला आहे.
मी काय म्हणतो, राष्ट्रवादीतल्या अंतर्गत प्रश्नाच्या बाबतीत माझ्यासारख्या पामरानं, मज पामराने काय बोलावे?
आता न्यायालयीन समिती काल नंतर काल
100% एखादी जरी त्रुटी पोलीसकडून राहिली तर न्यायालयीन चौकशीमध्ये कसल्याही प्रकारची त्रुटी राहू शकत नाही. म्हणजे या जे कोणी आका बाका काका चाचा मामा हे सगळे जे लोक आहेत याच्यातले, ज्यांनी ज्यांनी संतोषला अतिशय निर्दयपणे क्रूरपणे मारलेला आहे ते सगळेच्या सगळे फासावर जाण्यासाठी निश्चितच न्यायालयीन चौकशीची सुद्धा या ठिकाणी फायदा होईल. आदरणीय न्यायालयानं ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण करावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी. हा,
वाल्मिक कराडच्या पत्नीने तुमच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे सुरेश धस यांचेही काही व्हिडिओ आहेत, ते मी योग्य वेळ आल्यावरती.
कोणी कोणी कोणी
वाल्मिक कराडच्या पत्नीने.
माझ्या, हो हे बघा, मी त्या माऊलीबद्दल काय बोललो का? महिला आहे ती माझी भगिनी, माझ्या भगिनीने केलेल्या आरोपावर मी काही बोलणार नाही. कोणताही पुरुष असेल त्यांनी माझ्यावरती आरोप करावे. व्हिडिओ हे ते, अरे कुठंच काय सापडू शकत नाही हो. लय लय धुतल्या तांदळासारखं आयुष्य जगलेलो आहे, माझ्या काही व्हिडिओ सापडणार नाही. हा, नाही नाही नाही, मला त्या माऊलीबद्दल काहीच बोलायचं नाही. ती माझी बहीण आहे, माऊलीवर मी बोलणार नाही. हा, त्यांच्याच कुणी पुरुषाने बोललं तर त्याला मात्र उत्तर देईल. आकाने आकाला आकाने दिलं तरी हरकत नाही भविष्यामध्ये.
पण अशा आरोपींच्या माध्यमातून समाजाची ढाल बनवून समाजाचे अनेक कार्यकर्ते.
हे काही नाही, समाजाचे कार्यकर्ते वगैरे नाही. हे फेसबुक, व्हॉट्सअप रील्सवरती हे जे एकदम जे पोरं आहेत, ज्यांचं ऑलरेडी ह्या लोकांमुळं वाटोळं होऊन बसलेलं आहे, त्या पोरांनी पुस्तकं हातात घ्यायच्या ऐवजी, अभ्यास हातात घ्यायच्या ऐवजी हे नको त्या लोकांचे रील्स बघत बसतेत. ते रील्स बघे एक ॲटम नवीन तयार झालेला आहे, त्यातले हे पोरं आहेत, बाकी काही नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.